आपल्याला माहिती आहे की या पाच वर्षात त्यांना चेअरमन करायचं नाही असं मी ठरवलेलं होतं आणि त्याप्रमाणे जाहीर भावनाही व्यक्त केलेल्या होत्या. गोकुळची निवडणूक झाल्याबरोबर दोन वर्ष विश्वास आबाजी पाटील करवीरचे, दोन वर्ष अरुणराव डोंगरे राधानगरीचे यांना चेअरमन करण्याचा शब्द मी आणि बंटी पाटलांनी दिलेला होता. आणि तिसरा चेअरमन कोण करायचं आणि आम्ही ठरवलं सगळ्यांनी मिळून की चुयेकरांच्या चिरंजीवांना शशिकांत पाटील चुयेकरांना करायचं. परंतु एका रात्रीत मुंबईमधून किल्ल्या फिरल्या आणि आपल्याला सांगायला मला प्रांजलपणाने मी कबूल करेन की युतीचाच चेअरमन झाला पाहिजे अशा प्रकारचा अट्टाहास उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री यांनी धरला आणि परदेशामध्ये असलेल्या नमित मुश्रीफांना मला बोलावून घ्यावं लागलं.